नमस्कार, Mi Madhuri चैनल वर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत। बघा, संत जनाबाईचे एक सुंदर भजन बोलते, तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागेल तुला। गौऱ्या वेचल्या एक पाटी, गौऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली ग दाटी, हरिनामाची झाली ग दाटी। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागेल तुला। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागेल तुला। गौऱ्या वेचल्या एक टोपलं, गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामान सगळंच खपलं, हरिनामान सगळंच खपलं। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। गौऱ्या वेचल्या एकच पोत, गौऱ्या वेचल्या एकच पोत, हरिनामाची लागली ग ज्योत, हरिनामाची लावली ग ज्योत। जनी ग जनी ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। जनी ग जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागेल तुला। गौऱ्या वेचल्या एकच गाडी, गौऱ्या वेचल्या एकच गाडी, हरिनामाची लागली गोडी, हरिनामाची लागली गोडी। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। एका जनार्दनी नामा म्हणे, एका जनार्दनी नामा म्हणे, जनीच्या गौऱ्या विठ्ठल बोले, गौरीच्या जन्या विठ्ठल बोले। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। जना ग जना ग येऊ दे ग मला नि गौऱ्या वेचू लागल तुला। रामकृष्ण हरी माऊली।